Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मौजे कसगी येथील श्री सिद्धेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र माशाडे यांच्या 56व्या वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यालयाच्या राष्ट्रीय हरित सेना आणि विज्ञान मंडळातर्फे शालेय परिसरात 111 वृक्षांची लागवड करून साजरे करण्यात आले. यामध्ये वड, पिंपळ, औदुंबर, कडुलिंब, चिंच, आवळा, मिली, डुबिया यासह विविध जातींचे वृक्ष लावण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक श्री विठ्ठलरावजी पटणे, उपाध्यक्ष श्री विजयसिंहजी राजपूत, सचिव श्री विठ्ठलराव बदोले, संचालक भीमाशंकर नंदरगे, विनयजी बदोले, विश्वनाथ नंदरगे, अमरसिंगजी ठाकूर, शिक्षण विभागाकडून केंद्रप्रमुख मुदगले मॅडम, तालुका लागवड अधिकारी कार्यालयाचे श्री कलशेट्टी साहेब, श्री पाटील साहेब, शिवशरण आप्पा खोबरे हे उपस्थित होते. यावेळी विद्यालयाचे आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक बांधव, विद्यार्थी उपस्थित होते. GTV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तो एक ऐतिहासिक पर्व ठरणार आहे. वृक्षारोपण आम्ही प्रत्येकाला सांगतो की प्रत्येकाने एक झाड लावा, परंतु या ठिकाणी सरांनी एक ऐतिहासिक लागवड केलेली आहे आणि एक व्यक्ती ज्यावेळेस स्वतः 100 पावलं जरी चालतो किंवा 100 कृती करतो तेव्हा ते त्याचं कार्य ठरतं आणि अभियान ठरतं. असं एक वृक्षारोपणाचं अभियान सरांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या वाढदिवसानिमित्त मी सरांना व त्यांच्या सहकाऱ्यांना सर्वांना एक शुभेच्छा देते की
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.